नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आहे राजश्री गायकवाड. राजश्री गायकवाड म्हणजे तुम्ही नाही ओळखणार, कारण मी छोटी यूट्यूबर आहे. माझं Rajshri one ninety eighty six हे चॅनेल आहे. चॅनेलचं नाव तुम्हाला माहिती आहे, माझं नाव राजश्री गायकवाड. तर माझा हा छोटासा व्हिडिओ कशासाठी, तर हा व्हिडिओ आहे माझ्यावर जे वेळ आली ती तुमच्यावर येऊ नये. वेळ म्हणजे कशी अशी तशी वेळ नाही आहे, फक्त आपल्या यूट्यूब चॅनलची वेळ आहे. कारण एवढं आपण मेहनत करतो, एवढं आपण खरंच वेळातला वेळ काढून आपण छोटे व्हिडिओ टाकतो, छोटे असे ब्लॉग तयार करतो, पण काय होतं ना, शेवट आपण पोचतो जिथं आपण पुढच्या स्टेपला पोचतो ना, तिथं काहीतरी गोंधळ होतो. म्हणजे गोंधळ म्हणजे यूट्यूब बाबा आपलं काहीतरी गोंधळ करतो. तर माझा व्हिडिओ घेण्याचा एकच उद्देश आहे की माझ्यावर जे अनुभव आले ते मी तुम्हाला शेअर करते आणि जे मा मी भोगले ते तुम्ही भोगू नका. आणि जे मी खरंच छोटे छोटे जे यूट्यूब आपल्याला अपडेट देतं ना, तर ते मी खरंच फॉलो केलं का नाही मला पण काही समजेना, पण मी तुम्हाला सांगते. तर माझं चॅनल मोनो झाला आहे, अर्निंग चालू आहे. दहा डॉलर झाले तेव्हा मी गुगल ॲडसेन्सचा पिनचा फॉर्म भरला, तर मला मॅसेजसुद्धा आला की तीन चार आठवड्यात तुमचं गुगल पिन भेटून जाईल. तर चला, यूट्यूबना मॅसेज दिला म्हटलं तर भेटून जाईल, पण प्रॉब्लेम कुठं झाला तुम्ही लक्ष देऊन ऐका. प्रॉब्लेम कुठं झाला, ठीक आहे म्हटलं आम्ही काय म्हणजे माझं गाव कसं ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागात असल्यामुळे मला काय वाटलं की घरी आणून देतील आणि दिलेसुद्धा, म्हणजे देण्याचा प्रयत्न केलासुद्धा त्यांनी सोडा. पण मला काय वाटलं की जे आपलं गुगल पिन आहे ना, खरंच माझ्या घरी पोचेल, पण ते पोचलं नाही आहे का, तर तुम्हाला तेच सांगते मी का पोचलं नाही आहे. तर कुठं प्रॉब्लेम झाला, मी गुगल ॲडसेन्सचा फॉर्म भरला, तीन चार आठवड्यानं ते येतो म्हणून घरी सांगितलं, म्हणजे मॅसेज आला मला की तुमच्या घरी पोच होईल. तर त्याच्यानंतर माझं कर्तव्य होतं की मी तिथे जाऊन विचारायला पाहिजे होतं. मी कुठल्या आशावर बसले की घरी येईल गुगल ॲडसेन्स पिन, झालं एवढंच. तर तिथं माझं चुकलं. मेन पॉईंट आहे, मी जाऊन चौकशी करायला पाहिजे होते, मी तिथं जाऊन फोन नंबर द्यायला पाहिजे होतं, कारण घरी कोण असतं कोण नसतं, त्यामुळे माझी चूक झाली. तुम्ही अशी चूक करू नका. तर मी तिथं गेले, मेन सांगली पोस्ट ऑफिसला गेले, मी आणि माझी छोटी बहीण. तर विचारलं, चौकशी केलं, तर ते म्हणले नाही तुमचं काय असं आलं नाही. तर मी म्हटलं मग आम्ही असं असं ठिकाणी राहतो, तर ते म्हणले तुमच्या गावातच पोस्ट ऑफिस आहे, तिथं तुम्हाला मिळून जाईल आणि चौकशी करा. चला ठीक आहे म्हटलं. मग आपल्या एक आता हा महिना कुठला आहे बघा, मार्च. मी गुगल अप्लाय केलता, गुगल पिनचा अप्लाय केलता जानेवारी महिन्यामध्ये. तर मी गेले ह्या महिन्यात, मागच्या शनिवारी गेले आणि विचारलं की माझं असं असं गुगल ॲडसेन्स पिन यायचं होतं आणि ते आलेलं होतं का किंवा आलं आहे का. मी डायरेक्ट आलं आहे का विचारायला गेले, होतं का म्हणून पण नाही, कारण अजून घरी आलं नाही, त्यामुळे मला काय वाटलं येईल अजून. तर त्या मॅडम बोलल्या की तुमचं गुगल ॲडसेन्स पिन आलं होतं, आता तुम्हीच विचार करा, आलं होतं म्हटल्यावर मी काय म्हणजे कुठल्या विचारात गेले मलाच माहीत नाही. दोन मिनटं शांत बसले. शांत बसल्यावर पुन्हा विचार केला की खरंच आपलं काही तर चुकलेलं आहे. मग मॅडमला विचारलं तर मग मला का पोच झालं नाही? तर मॅडम बोलल्या मी तीन चार वेळा तुमच्या घरी आले, नाही असं नाही, तीन चार घरी तीन चार वेळा तुमच्या घरी आले, पण तुमच्या घरी कोणी नव्हतं. आणि ते बरोबर असणार आहे, पोरं कॉलेजला जातात, मी शॉपला जाते, माझे मिस्टरसुद्धा शॉपला जातात, कोण असेल नसेल त्या टायमाला चुकामुक झाला असेल. तर त्या लेडीजनं शेजाऱ्यांना विचारलं तर शेजारी तुम्हाला माहिती आहे कोण चांगला असतो कोण वाईट असतं, त्याचं काही देणं घेणं नाही, पण जाऊ दे. पुन्हा तिनं विचारली, चौकशी केली, कोण नाही म्हटलं, ठीक आहे म्हटलं, चला. मग ते मॅडम म्हणले अहो मी तीन चार वेळा तुमच्या घरी आलते, तुमचं घर बंद होतं, त्यामुळं मी ते गुगल पिन अप्लायचं परत रिटर्न पाठवलं. आता काय करायचं, परत पाठवलं. मला खूप टेन्शन आलं. टेन्शन म्हणजे काही सुचायचंच बंद झालं. आता करायचं काय, कारण एवढं कष्ट करून आपलं यूट्यूबचं चॅनेल एवढं पुढं नेले, अर्निंग चालू झाले, गुगल पिन आलतं ते परत गेलं, आता काय करायचं. चला ठीक आहे म्हटलं, भावाला सांगितले, भावाने परत अप्लाय केला. तर तिथं मी त्या मॅडमला फोन नंबर दिला आणि त्यांनी मागितला सुद्धा. त्या मॅडम बोलले की तुम्ही फोन नंबर द्या, जेणेकरून पिनचं तुमचं जे येईल ना, ॲडसन पिन येईल ना, तर ते तुम्हाला मी कॉल करून सांगतो. तर म्हटलं चला, मॅडमनी पण चांगला सपोर्ट केला नाही असं नाही. मॅडमना नंबर दिले आणि म्हटलं खरं रिक्वेस्ट करून आले की आता एकदा चूक झाली परत माझ्याकडून परत अशी व्हायला नको, त्यामुळे मी तुम्हाला फोन नंबर देते, तुम्ही खरंच नक्की मला कॉल करा म्हणून त्यांना रिक्वेस्ट करून आले. ते म्हणजे अहो आमचं कामच आहे, पण काय करणार, तुम्हीच काय असं रिप्लाय दिला नाही, त्यामुळे मला परत पाठवायला भाग पडलं. चला ठीक आहे म्हटलं, केलं. पुन्हा आता मी अप्लाय केला आहे, मी मागच्या शनिवारीच अप्लाय केला आहे. तर आज आहे मंगळवार, बघूया. आणि गुगल पिन आल्यावरच मी व्हिडिओ टाकेनच तुम्हाला, गुगल पिन आला का नाही. पण माझं म्हणणं एकच आहे, जी मी चूक केली आहे तुम्ही करू नका, त्यामुळे मी हा व्हिडिओ टाकत आहे. तुम्ही म्हणजे माझ्यासारखी कित्येक जण असतील नसतील मला माहीत नाही, तर मला वाटतं की माझ्याकडून चूक झाली तर तुम्ही करू नका. तुमचं गुगल पिन अप्लाय केला असेल तर तुम्ही तिथं डायरेक्ट जावा, विचारा आणि लगेच दो एक दोन आठवड्यातच जावा, तिथं विचारा की माझ्या नावाचं कुठलं पिन आलं आहे का नाही. कारण गुगल पिन म्हणजे असं पोस्टात वगैरे लगेच काही कळत नाही, तर माझ्या नावाचं कुठलं काहीतरी आलं आहे का फक्त विचारा, तर ते सांगून जातील. आणि खरंच अशी चूक करू नका माझ्यासारखी, मी केली तुम्ही करू नका, म्हणून मी छोटा व्हिडिओ करत आहे. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी कसा अप्लाय केला आहे, जेणेकरून मी काय करते, तर ते तुम्हाला कमेंटमध्ये मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईन. आणि माझं अजून एक चूक झाली माझ्याकडून माझ्या चॅनल बाबतीत, तर ती चूक काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मी सांगेन. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. चला, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.